अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता आहे, ज्यामध्ये ते भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या संबंधाबद्दल आणि पाकिस्तानच्या दहशतवादाबद्दल म्हणतात की "इसे मिटाने की कोशिश करने वालों से कह दो, चिंगारी का खेल बुरा होता है और दूसरों के घर में आग लगाने का सपना अपने ही घर में एक सदा खरा होता है." म्हणजे पाकिस्तान जे काही भारतात पेटवण्याचा प्रयत्न करतोय ते एक दिवस पाकिस्तानातच खरं होईल, असं अटल बिहारी वाजपेयींनी कधीच सांगितलं होतं, जे आज खरं होताना दिसतंय. जवळजवळ सत्तर वर्षांपासून पाकिस्तान एक प्रकारचं प्रॉक्झी युद्ध भारताविरुद्ध लढायचा प्रयत्न करतोय. मग मुजाहिद्दीन असतील किंवा इतर दहशतवादी असतील, यांच्या माध्यमातून तो हे युद्ध लढतोय. "Bleed India with thousand cuts" अशी पाकिस्तानची पॉलिसी होती. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी दंगे करायचे, वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवादी हल्ले करायचे आणि भारताला जखमी करायचं, हे पाकिस्तानचं अधिकृत धोरण होतं. पण हे धोरण जरी पाकिस्ताननं समोर ठेवलं असलं तरी भारत या धोरणानं थोडासा जरी जखमी झाला असला तरी आज भारत सुदृढ आहे आणि भारत पाकिस्तानला हवे तेव्हा दणके देऊ शकतो या पोझिशनमध्ये आहे. पण पाकिस्तानची अवस्था आज काय होऊन बसली? पाकिस्तान जे भारताबरोबर करायला गेला तेच आज पाकिस्तानबरोबर घडतंय. पाकिस्तानमध्ये प्रत्येक प्रांतामध्ये आंदोलन चालू आहे. बलुचिस्तानचं आंदोलन चालू आहे. तिकडं खैबर पख्तूनख्वा प्रांतामध्ये टी टी पी पाकिस्तान सरकार विरुद्ध लढते आहे. त्यामुळे पाकिस्तान एक प्रकारे या त्यांनी सुरू केलेल्या युद्धात अडकून बसलाय. काल तुम्हा सर्वांना माहिती आहे की पाकिस्ताननं अफगाणिस्तानच्या काबूलमध्ये एअर स्ट्राईक केले आणि तिथं एका दहशतवाद्याला मारण्याचा प्रयत्न केला. सो कॉल्ड दहशतवादी जो पाकिस्तानच्या विरुद्ध लढतोय त्या दहशतवाद्याला मारायचा प्रयत्न केला. त्यात तो मेला नाहीच, पण उलट आज पाकिस्तानवर त्याहून मोठा हल्ला झालाय. तो हल्ला काय झालाय, कसा झालाय आणि पाकिस्तानची आजची अवस्था काय आहे त्याच्याबद्दल आपण बोलूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पाकिस्तानच्या या नॉर्थ वेस्टला असणाऱ्या खैबर पख्तूनख्वा या प्रांतामध्ये पाकिस्तानमध्येच असणारे तेहरीके तालिबान पाकिस्तान नावाची एक संघटना आहे, जिला पाकिस्तान दहशतवादी संघटना म्हणतो. या संघटनेचं पाकिस्तानच्या सरकारबरोबर एक प्रकारचं छुपं युद्ध अनेक वर्षांपासून सुरू आहे. या संघटनेचा एक प्रमुख असलेला नूर वली महसूद याला मारण्यासाठी पाकिस्तान सरकारनं नऊ तारखेच्या रात्री काबूलजवळच्या शहीद अब्दुल हक या भागामध्ये एअर स्ट्राईक केले आणि या एअर स्ट्राईकमध्ये तेहरीके तालिबान पाकिस्तानच्या कॅम्पवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये नूर वली महसूदचा हत्या झालेली आहे, मृत्यू झालाय असं पाकिस्ताननं डिक्लेअर देखील केलं. पण ॲक्च्युली नूर वली महसूद मृत झालेला नाही. त्यानं एक ऑडिओ मेसेज देऊन सांगितलंय की मी जिवंत आहे.
म्हणजे पाकिस्तान ज्या गोष्टीसाठी अफगाणिस्तान सरकारच्या अधिकृतपणे विरोधात गेला ती गोष्ट त्यांना सक्सेसफुली करता आली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे दोन हजार अठरा पासून हा नूर वली महसूद पाकिस्तानवर हल्ले करतोय आणि पाकिस्तानचे या वर्षभरात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तानचे जवळजवळ तीनशे ऐंशी मिलिटरी आणि पोलीस पर्सनल या लोकांनी मारलेले आहेत. म्हणजे एवढ्या लोकांची हत्या यांनी केलेली आहे. त्याशिवाय सिव्हिलियन्स लोकांची जी काही हत्या झाली असेल, मृत्यू झाले असेल, तो भाग वेगळाच. पाकिस्ताननं जो हल्ला केला त्यामध्ये पाकिस्ताननं सांगितलं की तीस दहशतवाद्यांचा मृत्यू झालाय आणि हा सक्सेसफुल एअर स्ट्राईक होता. पण खरोखर हा सक्सेसफुल एअर स्ट्राईक होता का? या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानमध्ये पुढं काय घडलं ते आपण बघूया. पाकिस्तानच्या डेरा इस्माईल खान या जिल्ह्यामध्ये म्हणजे खैबर पख्तूनख्वा याच प्रांतामध्ये एक पोलिसांचं ट्रेनिंग सेंटर होतं. या ट्रेनिंग सेंटरमध्ये साधारण दोनशे किंवा दोनशे पेक्षा जास्त पोलीस ट्रेनिंग घेत होते. या ट्रेनिंग सेंटरवर काल रात्री टी टी पीच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये जवळजवळ कमीत कमी वीस पाकिस्तानी पोलिसांचा मृत्यू झालाय. हा आकडा जास्तीत जास्त पन्नास पर्यंत असू शकतो, पण अधिकृतपणे आतापर्यंत आपल्याकडे वीस हा आकडा जाहीर झालेला आहे, त्यामुळे वीस हा आकडा म्हणायला हरकत नाही. म्हणजे पाकिस्ताननं एअर स्ट्राईक करून काबूलमध्ये अफगाणिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून जो दहशतवाद्यांचा कॅम्प उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला त्यामध्ये फक्त तीस दहशतवादी मारले गेले असं जरी अधिकृतपणे पकडलं तरी टी टी पीनं एकाच दिवसात या गोष्टीचा बदला घेतला आणि पाकिस्तानचे वीस पोलीस मारलेत. याशिवाय इतर काही सिव्हिलियन लोक इथं मेलेले आहेत, सामान्य नागरिक मेलेले आहेत. हे पाकिस्तानसाठी एक जबरदस्त धक्का आहे. म्हणजे पाकिस्तान जर एखाद्या दुसऱ्या देशावर हल्ला करत असेल तर एक साधी दहशतवादी संघटना पाकिस्तानला नमवू शकते. ही गोष्ट टी टी पीनं सिद्ध केली आणि टी टी पीनं जर मनात आणलं तर टी टी पी अशा पद्धतीचे हल्ले त्या संपूर्ण के पी के प्रांतात अनेक ठिकाणी करू शकतो. जर तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की पाकिस्तानच्या याच के पी के भागात पाकिस्ताननं आपल्याच एका गावावरती एअर स्ट्राईक केले आणि त्या गावातल्या तीस लोकांचा त्यामध्ये मृत्यू झाला. पाकिस्तान सरकारकडं आणि पाकिस्तानच्या एअरफोर्सकडं अशी न्यूज होती की या गावामध्ये दहशतवादी लपून बसलेले आहेत आणि या गावातले लोक या दहशतवाद्यांना मदत करतायत. म्हणून किती मूर्ख सरकार असेल पाकिस्तानचं, त्यांनी गावच उडवलं. त्या उडवलेल्या हल्ल्यामध्ये त्या गावातले तीस सामान्य लोक मारले गेले आणि पाकिस्तानला याचं काही सोयरसुतक नाही. अशा पद्धतीचा हल्ला पाकिस्ताननं दोन हजार अकरा साली देखील के पी के प्रांतात केला होता. म्हणजे पाकिस्तान विरुद्ध के पी के या प्रांतामध्ये का राग आहे, तिथले लोक का पाकिस्तान विरुद्ध तिथल्या टी टी पीला मदत करतायत हे समजायला हे दोन इन्सिडेंट पुरेसे आहेत. पण तरी देखील पाकिस्ताननं असं ठरवलं होतं की सात ऑक्टोबरला के पी के मध्ये जो हल्ला झाला या हल्ल्यामध्ये अकरा पोलिसांचा मृत्यू झाला. अकरा पोलिसांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी पाकिस्ताननं काबूलवर हल्ला केला, जो खरं तर एका दुसऱ्या देशावर हल्ला होता.
मग या काबूलवर केलेल्या हल्ल्याचा बदला म्हणून टी टी पीनं आता पाकिस्तानच्या भूमीमध्ये हल्ला करून पाकिस्तानचे वीस पोलीस मारलेत. आकडा मी म्हणलं तसं जास्तीत जास्त पन्नास पर्यंत असू शकतो. म्हणजे इन the end प्रश्न असा पडतो की पाकिस्ताननं हा हल्ला करून, एअर स्ट्राईक करून काय मिळवलं? कारण पाकिस्तान ज्याला मारायचा प्रयत्न करत होतं तो नूर वली महसूद तर अजून जिवंत आहे. त्याशिवाय जो हल्ला पाकिस्तानवर व्हायचा आहे तो तरी नियोजित ठरल्याप्रमाणे होतोय आणि या हल्ल्यांची तीव्रता आता भविष्यात वाढू शकते. आतापर्यंत तीनशे ऐंशी मिलिटरी आणि पोलीसचे लोक पाकिस्तानमध्ये मेलेले आहेत. ते आकडा येणाऱ्या दोन तीन महिने जे शिल्लक आहेत या वर्षाचे त्यामध्ये अजून वाढू शकतो. पाकिस्तानचे डिफेन्स मिनिस्टर ख्वाजा आसिफ यांनी एक ऑफिशियली धमकी देखील दिली होती की इनफ is enough, आता पाकिस्तान जास्त सहन करणार नाही, पाकिस्तान जे कुठं टी टी पीचे दहशतवादी असतील त्यांना मारून टाकेल वगैरे वगैरे. पण ॲक्च्युली पाकिस्तान काहीही करू शकला नाही. पाकिस्तान जे करायचं असं म्हणतोय त्याला पाकिस्तानला कुठलाही सपोर्ट नाही. अजून या गोष्टीचं अधिकृतपणे अफगाणिस्तान सरकारनं कुठलंही उत्तर दिलेलं नाही. म्हणजे जो काही हल्ला झाला तो अफगाणिस्तानमधल्या दहशतवाद्यांच्यावर झाला आणि उत्तरही अफगाणिस्तानच्या दहशतवाद्यांनीच दिलंय. म्हणजे अफगाणिस्तान सरकारनं अजूनही पाकिस्तानवर कोणतीही ॲक्शन घेतली नाही. जर अफगाणिस्तान सरकारनं पाकिस्तान विरुद्ध ॲक्शन घेतली तर पाकिस्तानचे दिवस आता आहेत त्याच्यापेक्षा वाईट येतील. म्हणूनच तुम्हाला सुरुवातीला व्हिडिओच्या सांगितलं की वाजपेयींनी जे सांगितलं होतं की दूसरों के घर में आग लगाने का सपना अपने ही घर में सदा खरा होता है, ते पाकिस्तानच्या बाबतीत अगदी यथोचितपणे ठरल्याप्रमाणे होतंय. बलुचिस्तानमधलं आंदोलन सुरू आहे, टी टी पीचं आंदोलन सुरू आहे, सिंधी लोक सुद्धा आंदोलन करतायत. फक्त पाकिस्तानमध्ये आता आंदोलन कोण करत नाही आहे तर ते लाहोरी लोक करत नाहीत, पंजाबचे लोक करत नाहीत. पाकिस्तान फक्त पंजाब पुरता शिल्लक राहील, त्याच्याशिवाय काहीही राहणार नाही. कारण पाकिस्तान भारताला ब्लीड करायचा प्रयत्न करत होता, हजार तुकडे करून, हजार घाव करून. आता हे हजार घाव पाकिस्तानवरती होत आहेत. त्यामुळे पाकिस्तानचं दहशतवादाचं धोरण अखेर पाकिस्तानच्याच अंगाशी आलंय असं म्हणायला हरकत नाही. या संपूर्ण गोष्टीमध्ये म्हणजे टी टी पी आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जो संघर्ष चाललाय या संघर्षाबद्दल काय नवीन अपडेट्स येतील ते आम्ही तुम्हाला सांगत राहूच. या संपूर्ण घटनेबद्दल किंवा पाकिस्तानमधल्या या अंतर्गत संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.